नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आपल्याला गेल्या सतरा तारखेपासून आपल्याला डॅशबोर्डवर ज्या आपल्या पाचच्या पाच एंट्री आहेत तर त्या रोजच्या पाच एंट्री करायच्या आहेत. परंतु दरवर्षी आपण ज्यावेळेस एंट्री करत होतो तर ती एंट्री करत असताना आपल्याला जरी आपण फोटो तिथं अपलोड केला नाही तरी आपली एंट्री होत होती. परंतु ह्या वर्षी जो आपलं सुरू झालेला आहे पोषण महा, राष्ट्रीय पोषण माह, तर आपल्याला फोटो काढल्याशिवाय त्याची एंट्री करता येत नाही. आणि एंट्री जरी तुम्ही फोटो काढले असतील तरी त्यांचा फोटो असल्यावर देखील तो अपलोड होत नाही. मग त्याचं कारण काय आहे ते पण मी तुम्हाला सांगते. आणि ह्या वर्षी तुम्हाला फोटो हा टाकावाच लागणार आहे, फक्त पाच एंट्री आपल्याला करायच्या आहेत. तर मला काही ताईंच्या कमेंट आल्या होत्या, तर मी त्यांना सांगितलं की मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते, म्हणजे जेणेकरून ज्यांना ही अडचण असेल तर त्यांची अडचण सुटणार आहे. बघा, आता तुम्हाला जर डॅशबोर्डवर तुम्हाला जी आपल्याला एंट्री करायची ती एंट्री करत असताना जर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येत असेल, म्हणजे फोटो तुमचा अपलोड होत नाही इथं केल्यावर, तिथं येते please upload image less than two M B, म्हणजे दोन एम बीच्या खालचा फोटो आपल्याला पाहिजे. पण जर तुम्ही ओपन कॅमेरामध्ये फोटो काढत असाल तर तो अजिबात अपलोड होणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, साध्या कॅमेऱ्यामध्ये आपल्याला फोटो काढायचा आहे आणि साध्या कॅमेऱ्यातला काढलेला फोटो तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. आता आपल्याला पाच एंट्र्या करायच्या आहेत आजच्या, तर मग आपण काय करायचं, आता तुम्ही एंट्री करायला लागणार बघा, तेव्हाच तुम्हाला आता वाटलं की मला आता एंट्री करायची आहे. आता साधारणतः आपण बारा एक दोन वाजेपर्यंत एंट्रीज या रोजच्या करत असतो. मग आता तुम्हाला वाटतं का आता मला एंट्री करायची, मग एंट्री करायच्या वेळेस तुम्ही काय करायचं, ते जे पाच ज्या एंट्रीज करायच्या आहेत तर त्यांचे जे कार्यक्रम आपण घेतलेले आहेत तर त्याचे पाच फोटो जे तुम्ही काढले तर त्याचे स्क्रीनशॉट अगदी तुम्हाला एंट्री करायची तेव्हाच पाच स्क्रीनशॉट काढून ठेवायचे, तेव्हा काढायचे आणि मग एंट्रीला सुरुवात करायची. आता काहींनी असं पण विचारलं होतं की ताई की तिथं आपण ज्यावेळेस थीम सिलेक्ट करतो आणि त्याच्यानंतर आता पहिलेच थीमला जे आहे तर तिथं आपल्याला आभा I D, त्याच्यानंतर अपार I D करताना आपा ABHA I D creation, APAAR I D क्रि क्रिएशन, त्याच्यानंतर आभा प्रोफाईलला लिंक करणं, असे तीन आपल्याला आहेत. तर मग हे करताना फोटो कसा काढायचा, तर मग काय करायचं, चार पाच ताईंना बसवायचं आणि ते बसून आपण त्यांच्या लाभ यांच्याकडनं आधार घेऊन आपण त्यांची अपार I D काढतोय असं आपल्या मदतनीस ताईला फोटो काढायला लावायचा. त्याच पद्धतीने जे आपल्याला हे करायचंय आभा क्रिएशन करायचं, सेम त्याच पद्धतीने करायचंय, किंवा आपण त्याविषयी माहिती सांगतोय, अपार विषयी माहिती सांगतोय, हे करत असताना देखील तुम्ही तो फोटो काढू शकता. त्याच्यानंतर आपण रॅलीचा फोटो घेऊ शकतो, आपण स्थानिक भाज्या कशा पद्धतीने, मग ते तुम्ही कच्चं जरी कडधान्य तिथं ठेवलं आणि ते जरी आपण ताईंना सांगितलं तसा फोटो घेतला तो पण चालणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला जनजागृती करण्या करण्यासाठी आपल्याला जिथं जिथं पब्लिक असते, जिथं गर्दी असते तिथे आपल्याला आपले जे उद्दिष्ट आहेत, म्हणजे आपल्याला स्थानिक जे आहार आहेत, स्थानिक जो आपलं पिकतं धान्य, कडधान्य असेल, धान्य असेल तर त्याचं महत्त्व आपल्याला सांगायचं आहे. मग तुम्ही त्या स्वरूपातले, आता मी जास्त करून कॉर्नर बैठका याच्यावर आम्ही भर देतो. कॉर्नर बैठका म्हणजे आपण ज्या ज्या जागेवर कुठं कुठं अशा ठिकाणी जायचं की कधी कधी अंगणवाडी केंद्रामध्ये लाभार्थी जे पालक लाभार्थी ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही, तर मग अशा अशा ठिकाणी जाऊन आपण आपलं बॅनर तयार केलं असेल तर बॅनर किंवा आपलं मागचं जरी बॅनर असेल तर तिथे फक्त आपल्याला तारीख बदल करून घ्यायची. तिथं राष्ट्रीय पोषण अभियान असतंच, फक्त तारीख बदल करून घ्यायची आणि त्या तसा लावून आपल्याला फोटो काढायचा आहे. आणि असे पाच फोटो आपल्याला काढायचे आहेत आणि असे पाच फोटो काढून आपल्याला ते त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. आता बघा इथं तुमचं हे असं जर येत असेल तर त्याला दोन एम बीच्या खाली फोटो लागतो. जर तुम्ही साध्या कॅमेऱ्यामध्ये जर तो एकदम कमी क्वालिटीचा असेल तर तो अपलोड होऊन जातो, परंतु बऱ्याचदा अपलोड होत नाही. तर मग आपल्याला काय करायचं तसे पाच एंट्री करायच्या पहिले स्क्रीनशॉट काढायचा आहे. आणि जर तुम्ही स्क्रीनशॉट काढला तर तो जो आपण ज्या त्याच्यावर याच्यावर क्लिक करतो त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं, स्क्रीनशॉटचा जर तुम्ही पाच याचा जर फोटो काढला असेल तर तो स्क्रीनशॉट अगदी तुम्ही फोटोच्या ऑप्शनवर क्लिक केल्याबरोबर तुम्हाला समोरच वरच दिसतात. आता तुम्ही जर पाहिलं मी व्हिडिओ करण्यासाठी, कारण की माझ्या एंट्री सकाळच्याच झालेल्या आहे, दुपारीच झाल्या आणि मग आता मला तुम्हाला दाखवायचं होतं, कमेंट जास्त दिसल्या, मला असं वाटतं की या विषयावर आपण कमेंट करावी, म्हणजे व्हिडिओ तयार करावा, म्हणून मी तुम्हाला दाखवण्यासाठी दोन स्क्रीनशॉट आताच काढले. तर बघा हा एक मी शाळेचा काढलेला आहे, लगेच वर आला हा दुसरा स्क्रीनशॉट काढला. म्हणजे आपण जे स्क्रीनशॉट काढतो ते लगेच आपल्याला सापडतात. मग आपलं त्याच्यावर क्लिक केलं म्हणजे आपला फोटो हा होऊन जातो, लगेच आपली एंट्री होऊन जाते. म्हणजे सोपं काम करायचं. मुळात आपल्याकडे कामाचा लोड जास्तीचा असल्यामुळे आपल्याला जितकं काम सोपं करता येईल त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं. म्हणजे फोटो वर येऊन जातात आणि एका ज्या फोटोवर आपल्याला जे आहे ते अगदी समोर दिसतं. बघा आता हे शाळेचे मुलं आहेत, तिथं मी माहिती देते, अगदी समोर दिसतं आणि त्याच्यावर आपण क्लिक केलं का आपली जी एंट्री आहे ती आरामात होऊन जाते. बघा अशा पद्धतीने होऊन जातं. म्हणजे आपला हा जो आहे आपला दोन एम दोन एम बीच्या खालचा फोटो आहे आणि अशा पद्धतीने इथं खाली जर आलं तर समजून घ्यायचं की आपला फोटो हा अपलोड झालेला आहे. आणि जर ते आलं तर मग तो झालेला नसतो आणि त्याच्यानंतर जर तुम्ही एंट्री करायला गेला तर ती आपली एंट्री ही शंभर टक्के सबमिट झालेली असते. आणि आणखी एक सांगून देते की ताईंनो, आपण ज्यावेळेस लॉगिंग करत आहात तर बऱ्याच जणांचं लॉगिंग होत नाही. का होत नाही? कारण की हा पासवर्ड जो I D आहे तो आपला मागच्याच वर्षाचा आहे, युजर I D आणि पासवर्ड बदल झालेला नाही. परंतु तुमचं काय होत नाही, तुम्ही आपण ज्यावेळेस वेबसाईट टाकतो पोषण अभियान दोन हजार पंचवीस, तर त्यावेळेस खाली आपल्याला डाटा एंट्री दोन हजार पंचवीस याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर आणि तुमचं डायरेक्ट ते सेव्ह असतं, जे आपल्याला युजर I D आणि पासवर्ड तो आपला सेव्ह झालेला आहे. तिथं एक नाव येतं वर, तिथं तुम्ही सेव्हला क्लिक केलं तर तुम्हाला परत परत टाकायची गरज नाही. फक्त लॉगिनवर क्लिक केल्याबरोबर ते तुमचा लॉगिंग जे आपण सेव्ह केलेला युजर आणि पासवर्ड असतो तो येऊन जातो. त्याच्यावर टच केलं म्हणजे तुमचं डायरेक्ट जे पोर्टल आहे, जी आपलं ही वेबसाईट आहे ती लगेच ऑन होते आणि आपण डाटा एंट्री आरामात करू शकतो. अशा पद्धतीने आपण सोपं काम कसं करावं हे मी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी सांगत असते. आणि पाच एंट्रीसाठी पाच फोटो हे लागणारच आहेत, तर ताईंनी त्याच्यामुळे ते करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर जुळला नसाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या वेळीपुरतं एवढंच, धन्यवाद.